ओके. नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम ओम नमो आदेश. आम्ही आता चाललो आहोत मढीला. भरपूर महिन्यांचं माझं स्वप्न होतं की मला मढीला जायचं होतं आणि निघालो आहे सोबत ओंकार भाऊंना घेऊन.
आदेश.
आता काय वारी वारी, जन्म मरणाचे वारी, काय चलते रे बंदे, फिक्र की क्या बात है, जब जब कानिफनाथ बाबा हमारे साथ है तो क्या बात है. काय बोलतो ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश.
तर चला मंडळी, भेटूया आपण आता पुढे. आम्ही आता चाललो आहे वाया वाया, म्हणजे आता चाललो आहे पहिला बस. मी तुम्हाला दाखवेनच कसं मी ट्रॅव्हल करतो म्हणून. चला, ओम नमो आदेश, बाय. सो गाईज, आम्ही आता पोहोचलो आहे कळवा रेल्वे स्टेशनला. आता तिकीट काढून चाललो आहे कल्याणला. हे असं ट्रॅक पार करायचा असतो. आपला भाऊ कुठे गेला? रिक्षात आहे. भाऊ तिकिटाच्या लाईनीला उभा आहे, तर तिकीट भेटेल आम्हाला. गाईज, बघू शकता, जाम गर्दी आहे. खतरनाक आहे. भावाला सीट भेटले बसायला आणि आपण उभे आहेत. सो गाईज, आम्ही आता कल्याणवरनं बसलो आहे. कुठे साठी? नगरसाठी.
नगरसाठी.
नगरसाठी. एकदम खडतर प्रवास झाला आमचा. कसं वाटतं तुला ओंकार?
बघू आता काय.
माझं तर पहिल्यांदा ट्रेन, त्याच्यानंतर भरपूर वर्षांनी बस,
ST bus.
ST bus. Train तर 8 ते 9 वर्षानंतर मी ट्रेनला बसलो असेल. जाऊ दे. ओम साईराम, ओम नमो आदेश.
आदेश.
आला तरी आदेश.
बघू आता नाथ कसं घेऊन जातात त्याच्यावर आहे.
पण एवढी पण वाईट नाही बस, एकदम टकाटक आहे, एकदम टकाटक आहे, एक नंबर आहे, मी सांगेन.
टकाटक आहे.
सो मंडळी, आम्ही आता आलो आहे भैरवगडाच्या पायथ्याशी, म्हणजे इथून तो ट्रेकिंग पॉईंट आहे. ओंकार दाखवतो मला. आणि गाडी 15 मिनिटं
हा, ही जी कमान दिसते ना समोर, हा भैरवगडाचा ट्रेकिंग पॉईंट स्टार्ट आणि हा समोर तुम्हाला मागे भैरवगड दिसतो.
कसं खतरनाक व्ह्यू आहे. आता तुम्हाला S23 तर नाही आहे, पण छोटासा आहे, त्याच्याने समजेल काय ते चुटूक चुटूक. ओके, तर आम्ही आता थांबलो 15 मिनिटं. बाकी बघू शकता, अधिकृत बस थांबा.
आणि ही आमची बस आहे इकडे.
नगर तारकपूर. सो गाईज, आम्ही आता कुठला आहे, कुठला घाट?
मार्केट.
माळशेज घाट पार केलाय. आता वाजले 8, 4 4 8 वाजले, 8 8 वाजले ना. 2 तासात आम्ही अहमदनगरला पोहोचू आणि मग तिथून पाथर्डी. तर चला मंडळी, आपण भेटूया डायरेक्ट पाथर्डीला. जास्त खाली आले का असं वाटतंय? ओके आहे ना, चांगलं वाटतंय का?
सो गाईज, फायनली आम्ही आता पोचलो आहे अहमदनगर बस स्टॉपला, म्हणजेच डेपोला आलो आहे. वाजलेत रात्रीचे किती वाजले?
10.
एक्झॅक्ट 10. आता बघूया कसा सीन आहे तरी इकडनं. सो गाईज, 10चे 11 वाजले, गाड्याच नाही आहेत.
बघू शकता तुम्ही.
इथे एटेक्स लावल्या बघ, लांबनच दिसते पंढरपूर आहे. काय विचार करतोय आता की ती फोर व्हीलर तर फोर व्हीलर पण नाही आता 150 रुपये सांगतायत. आता ती पण येत नाही. एक आली होती, याला कम्फर्ट पाहिजे भावाला.
अरे मधल्या जागी जर का तो चार बसवतो एर्टिगा मध्ये, काय करणार?
सो बघूया आता 12 वाजेपर्यंत वेट करून, आता मग इथे बस स्टॉपला झोपतात लोक, इथंच झोपू.
इथंच झोपावं लागेल.
काय नाही, देव पाठवेल आमच्यासाठी काहीतरी. चला गाईज, आता भेटूया पाथर्डीमध्ये, जर गाडी भेटली तर, नाही तर मग इथेच मुक्काम.
उद्या सकाळचं गुड मॉर्निंग इकडनं. नाही नाही, अशी अवस्था नाही.
नाही नाही, गाडीच ना आली आहे, 9 वाजल्यापासून गाडी नाही आली ॲक्च्युली, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालाय.
9ची गाडी आहे पुणे पाथर्डी, ती लेट झाली.
तर चला मंडळी, <laughs> आता काय मंडळी झाला इथे आमचंच. चलो. सो गाईज, आता भेटला आम्हाला हा टेम्पो, बघू शकता इथे 12 एक्झॅक्ट 12:15 वाजता भेटलाय. हसू करोड झालाय मला.
तो वच्चा
जाऊ दे, आता भेटूया आपण तरी पाथर्डीला, मग तिकडनं बघूया कुठे वस्ती करायची. नंतर म्हणाले उद्या सकाळी 6 वाजता मढीला. ओम नमो आदेश.
देश नमो आदेश.
नमस्कार मंडळी, वाजलेत रात्रीचे 2, एक्झॅक्ट 2. हा बघा मी, 2 वाजलेत 2, आणि आम्हाला ही मस्त अशी बेडरूम भेटली एक.
अशक्य.
अशक्य ते शक्य, काय खतरनाक. आम्हाला टेम्पोने आलोय बाई, टेम्पो झोपून आलोय, झोपून.
चलते रे बंदे, चलते रे बंदे भाई.
हे बघा वॉशरूम पण एकदम भारी आहे, एक नंबर आहे, टकाटक आहे. तर ठरवा या होईल. आता जेवतो पटापट, जाम भूक लागली आहे. कारण का बरं बाहेर कुठे जेवायचं, मी कधी जेवलो नाही असं. <laughs> बरं चला मी आता फ्रेश होतो पटकन आणि जेवतो आणि मग झोपतो, मग सकाळी बघूया. सो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभप्रभात. आणि आता आम्ही उठलोय, आता आंघोळ वगैरे झाले माझी, फ्रेश झालोय. ओंकार गेलाय आंघोळीला, मला अजून तयारी करायची आहे. हा हा बघा परत एकदा मी तो गेला आंघोळीला आणि आता थोड्याच वेळात आम्ही 15 मिनिटात आम्ही इथून निघणार आहोत, चेकआउट करणार आहोत. वाजले 7:15, 7:30पर्यंत आम्ही रूम सोडणार आहोत आणि पटकन जाऊन आपल्या समाधी मंदिराचं दर्शन घेणार आणि मग परतीचा प्रवास आपला चालू करणार आहोत. तर बघूया आता कसा प्रवास आपला, सॉरी, कसं दर्शन होतंय. मी तुम्हाला तिकडचं दाखवेनच. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की मढीला यायचं दर्शन घ्यायसाठी. तर चला मंडळी, आपण भेटूया थोडं खाली. आता नाश्ता वगैरे तर नाही करणार आहे, सगळं दर्शन वगैरे झालं तरच मग नाश्ता करू, त्याच्यानंतर मग परतीचा प्रवास चालू करू. चलो, ओम नमो आदेश. सो गाईज, आम्ही आता आलो आहे पुन्हा बस स्टॉपला. आता रिक्षात बसतो आणि डायरेक्टली मढी. चला गाईज, भेटूया डायरेक्ट पायथ्याजवळ. सो गाईज, पाथर्डी बस स्टॉपवर ना ही ही बस भेटते, कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी. छोटीशी बस आहे, मोजून 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15 जणांची आहे, 15 ते 20 जणांची ही बस आहे. तर इथं आले ना तर रिक्षावाले 250-300 रुपये सांगतात, पण ही बस आपल्याला 20 रुपयात डायरेक्टली मढीला घेऊन जाईल. तर बघूया, मी थोडंसं अजून एक्सप्लोर करतो काय आहे तिकडनं, कारण तारकपूरला मला जावं लागेल कल्याणसाठी. तर चला मंडळी, आपण आता जाऊया दर्शनाला. आता पायथ्याला जाईन तेव्हा तुम्हाला मी भेटेन. चलो, ओम नमो आदेश.
चालू चलो चलो. ब्लॉगच्या शूटिंगमध्ये आम्हाला टाकू.
सो गाईज, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आम्ही फायनली पोहोचलो आहे मढीला, कानिफनाथांच्या समाधी मंदिराच्या जवळ. तुम्ही बघू शकता, पायथ्यावर आलो आपण. हे बघा. आणि हे वरती भव्य असं मंदिर आहे. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. झूम नाही करणार मी तुम्हाला, डायरेक्ट जाऊन वरती जाता जाताच दाखवेन सगळं काय, कारण झूम केलं तर व्हिडिओ टपकन फाटेल. काय मोरे, कसं वाटलं?
काय आता त्यांनी बोलवलं.
कसं कसं आलं ना आपण?
मग
खतरनाक आलोय भाई.
मार्ग दाखवला, विचार मनात टाकला.
यो इतना इतना स्ट्रगल ट्रॅव्हल में मैंने कभी नहीं किया, इतना स्ट्रगल किया, कारण काय माहीतच नव्हतं ना. चलो, आता थोडंसं पुढे भेटूया. फायनली ज्याच्यासाठी गेला होता 8 तास.
असं याच्यासाठी केला होता अट्टाहास.
हा, बरं वाटतं ना?
आदेश.
हे बघ, तिकडे दिसतंय का काय?
काय नारळ फोडून आहे.
तिकडे बघ.
आहाहाहा.
सो काही दर्शन झालं आहे आमचं. तुम्हाला थोडेसे पूर्ण व्हिडिओ दाखवतो मी. आणि हे आहे नवनाथ पारायण मंदिर. इकडे तुम्ही आतमध्ये पारायण करू शकता बसून. किती खतरनाक दृश्य दिसतं इकडनं. हा इकडचा व्ह्यू बघा खाली.
हे टाकताय ना. मढी डोंगरावर आहे विशाल ही मूर्ती. बाकी सब.
समाधी मढीच्या डोंगरावर गलब चढवतो तिच्यावर. समाधी मढीच्या डोंगरावर गलब चढवतो तिच्यावर. लेप लावतो चंदन तिथं राहतो कानिफनाथ नंदन. लेप लावतो चंदन तिथं राहतो कानिफनाथ नंदन. अलख निरंजन आदेश, अलख निरंजन आदेश, बोला अलख निरंजन आदेश, अलख निरंजन आदेश, ओम नमो आदेश. अरे कानिफनाथ बाबांची माझ्या भाषा वेगळी, कानिफनाथ बाबांची माझ्या भाषा वेगळी. नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली. नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली.
नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली. नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली.
DJ Bhushan.
नाथ बाबाची र माझ्या भक्ती ही अघोरी, बगलामधी जोळी त्याच्या चिमटा हातावरी. नाथ बाबाची र माझ्या भक्ती ही अघोरी, बगलामधी जोळी त्याच्या चिमटा हातावरी. देवलोकामध्ये कानिपाची कीर्ती पांगली, देवलोकामध्ये कानिपाची कीर्ती पांगली. नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली. नाही मराठी नाही गुजराती बाबा बोलतो बंगाली.
भूत प्रेत मुंज वेताळा असो कुणी चांडाळ, माझ्या नाथ बाबानं केलं सर्वांना घायाळ. भूत प्रेत मुंज वेताळा असो कुणी चांडाळ, माझ्या नाथ बाबानं केलं सर्वांना घायाळ. झाडाला सैतान सारी उलटी टांगली, झाडाला सैतान सारी उलटी टांगली. नाही मराठी नाही गुजराती, बाबा बोलतो बंगाली. नाही मराठी.
नितेश, आता कुठे चाललोय आपण?
आपण आता चाललोय मायंबाला, मच्छिंद्रनाथाच्या समाधी. समाधी म्हणजेच तुम्हाला मी तिकडे जाऊन सांगेन सर्व काही. आपल्याला तिकडच्या एका दादाने त्याची गाडी दिली आहे. तिथपर्यंत आले तर ते बोलले की आता मढीबाबांना सुद्धा भेटा.
तिथे जाऊन या.
चला भेटूया डायरेक्टली पायथ्याला.
मित्रांनो, आपण चाललोय मायंबाला आता. हा जो समोरचा डोंगर, एक मिनिट, ही झाडी गेल्यावर दिसेल तुम्हाला.
काय झाडी, काय डोंगर, सगळं ओके आहे.
हा मायंबाचा डोंगर दिसतोय. चलो. आणि हा मस्त असा रस्ता.
आणि मी गाडी
हा गाडी चालवताना नितेश आणि मागे कॅमेरा धरून बसलेलो मी.
नाही, पण तू विचार कर भाई, आपण मायंबा में गाडी द्यायला रेले
<laughs>
जास्त. What a nature bro. आयुष्याची खरी मजा इथेच आहे.
येस,
इथे पण
आज भक्तांचं सहर्ष स्वागत.
मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
जय. आगे आगे गोरख जागे अलख निरंजन आदेश.
मायंबा मढीचं खूप जुनं नातं आहे मायंबाशी. फायनली आपण आलोय. आता गाडी कुठे पार्किंग करूया?
गाडी पार्क करायला.
आता पार्किंग कुठं आहे? पार्किंग बाबांनी आणलं सावरगाव. सावरगाव, गर्भगिरी पर्वत, मायंबा.
ते आपण
मायंबा, सावरगाव, गर्भगिरी पर्वत. चला भेटूया पुढे.
काय करायचं होतं, कुठं आणून सोडलं, काहीच कळत नाही. अरे
आदेश.
पण मग घरातला विचार केला होता, बरं गाडी घेऊन आलो तर आपण बरं मढी मायंबा दोन्ही करू. पण नंतर आपण बसमध्ये बसलो, आपण काय बोललो, फक्त मढी करू आणि मग निघूया. पण बघ ना काय झालं, आपण
गाडीवर ना.
मढीवरनं दादांनी गाडी काय दिली आपल्याला आणि आपण मायंबा करून निघालो.
मायंबा.
पोथीमध्ये गेलो होतो ना, गर्भगिरी, मायंबा, सावरगाव, अमृतेश्वर, पावना, सगळं काय दिसतंय इथे. बघ सनातन धर्म किती मोठा.
आता चाललोय गर्भगिरीवरनं मच्छिंद्रनाथांच्या
पुन्हा आम्ही मढीत चाललोय.
समाधीचं दर्शन घेऊन आता मढीला चाललोय पुन्हा. ज्या दादांनी आम्हाला ही गाडी दिली त्यांना ती गाडी द्यायला. चलो भेटूया.
हा मायंबा गेला वरती पूर्ण करून आलो. आता खूप खूप धन्यवाद.
हे दादा, या दादांमुळे आम्हाला मढीवरनं आम्हाला मायंबाला जायला या दादांनी आम्हाला गाडी दिली होती. दादा, एकदा तुमचं नाव सांगा ना फक्त.
माझं नाव Sandeep Rampur.
Okay, thank you so much दादा, खरंच खूप खूप धन्यवाद.
Thank you so much दादा, खरंच खरंच.
चालेल.
सो गाईज, फायनली मी आता बसलोय पुन्हा घरी जायच्या मार्गाला कल्याणच्या बसमध्ये. मी सगळं नंतर सांगेन घरी गेल्यावर काय झालं, काय घडलं, काय झालं.
अशक्य असं सुखद प्रवास.
मग मी थोडा वेळ ब्लॉग आता बंद होता माझा, मधल्या वेळेत काय झालं, मग मी ओके डन घरी गेल्यावर. आता मी काय नाही बोलत, आता मी झोपतो, अजून जेवलो नाही. डायरेक्ट आल्या आल्या डायरेक्ट गाडी भेटली, चला बोललो आता बसतो, परत 1-2 तासा परत थांबेल, त्यापेक्षा निघतो. चलो, ओम नमो आदेश.
अलक निरंजन मारून रिंगण बावन बीर घेतले जिंकून. आले मच्छिंदर नाथ संभाल बीर कंगन, आले मच्छिंदर नाथ.